शेतकरी बांधवांनो, सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोदी कॅबिनेटनं प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनाला मंजुरी दिली आहे. देशभरातील शंभर जिल्ह्यातून एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ होणार आहे. तर धनधान्य कृषी योजना दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सुरू होणाऱ्या आणि देशातील शंभर जिल्ह्यांमध्ये सहा वर्ष राबवण्यात येणाऱ्या पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची अखेर मंजुरी मिळाली आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, तर किती जिल्ह्यांना होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. जर मित्रांनो व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी मंत्रालयाकडून एक प्रेस नोट रिलीज झालेला आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. त्यानंतर इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या म्हणजेच सोळा जुलैला झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला सहा वर्षाच्या कालावधीसाठी मंजुरी मिळाली आहे. मित्रांनो, या योजनेचा प्रारंभ दोन हजार पंचवीस सव्वीस पासून शंभर जिल्ह्यात होणार आहे. ही योजना नीती आयोगाच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमावर आधारित असून कृषी आणि पूरक संलग्न क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणारी ही पहिली योजना आहे. तर मित्रांनो, या योजनेचे काय फायदे होणार आहेत शेतकरी मित्रांना, तर आपण ते पाहूया. तर पीक विविधतेवर व शाश्वत शेतीवर भर पडणार आहे. आता फक्त गहू तांदूळ नाही तर शेतकऱ्यांना इतर नफ्यातील आणि टिकाऊ पीक घेण्यासाठी प्रोत्साहन दिला जाईल. उत्पादनात वाढ होईल, खर्चात बचत आणि शेती अधिक फायदेशीर होणार आहे मित्रांनो. त्यानंतर का दुसरा कोणता मोठा फायदा होणार आहे, तर पंचायत व ब्लॉक स्तरावर भांडारणा सुविधा म्हणजेच तुमचे शेतीमाल कटाईनंतर सुरक्षित राहावा, पाण्यामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजू नये किंवा पूर आला तर वाहून जाऊ नये, यासाठी तुम्हाला गाव पातळीवर गोदाम तयार केले जातील, कोल्ड स्टोरेज तयार केले जातील, व्हॅल्यू ॲडिशन युनिट्स उभारण्यात येणार आहेत मित्रांनो, जिथे तुमचा माल सुरक्षित राहणार आहे. त्यानंतर सिंचन व कर्ज सुविधा पण तुम्हाला शेतकरी मित्रांना पुरवण्यात येईल. प्रत्येक शेतकऱ्याला कमी व्याजदरात लघु व दीर्घ मुदतीचा कर्ज आणि प्रभावी सिंचन व्यवस्था मिळणार आहे. तसेच या योजनेत अकरा मंत्रालयाच्या छत्तीस योजना समावेश केल्या जातील. राज्य सरकारांच्या योजना आणि खाजगी सहभाग देखील यामध्ये असेल. प्रत्येक जिल्ह्यात राज्य व राष्ट्रीय स्तरावर धनधान्य समिती स्थापन होणार आहे. प्रगतशील शेतकरी, तज्ज्ञ आणि प्रशासन यांचा समावेश असलेली समिती तयार होईल. डिजिटल डॅशबोर्ड, मासिक प्रगती पण पाहता येणार आहे. एकशे सतरा महत्त्वाच्या मुद्द्यांवर मासिक पातळीवर प्रगती अहवाल अपलोड केला जाईल. नीती आयोग व केंद्र सरकारकडून नियमित प्रशिक्षण केलं जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर जिल्हास्तर कृषी योजना म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या स्वतःचा कृषी व पूरक उपक्रम योजना तयार होईल. स्थानिक गरजा आणि संसाधनानुसार पीक, सिंचन आणि भांडारणाचा म्हणजेच सामान स्टोअर करण्याचा आराखडा बनवला जाईल.
तर मित्रांनो, पिकाचं स्थायिकीकरण आणि विविधता वाढेल, खर्चात घट आणि उत्पन्नात वाढ होईल, स्थानिक स्तरावर सुविधा व नियोजन होईल. एकात्मिक योजनामुळे चांगली अंमलबजावणी व डिजिटल पद्धतीने पारदर्शक कार्यवाही पण या योजनेवर होणार आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात ही योजना लागू झाली असेल तर नक्की सहभागी व्हा. ही योजना तुमच्या मेहनतीला यशात रूपांतर करण्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.